नमस्कार, मी SR Sable, अधीक्षक, बारामती डाक विभाग, बारामती. मला तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद होत आहे की यावर्षी 6 ऑक्टोबर 2025 ते 10 ऑक्टोबर 2025 या कालावधीमध्ये राष्ट्रीय डाक सप्ताह साजरा करण्यात आला. या डाक सप्ताहानिमित्ताने प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमांचं आयोजन करण्यापाठीमागे पोस्टामध्ये ज्या विविध योजना राबविल्या जातात त्यांची माहिती जनतेला व्हावी हा याच्या पाठीमागचा प्रमुख उद्देश होता. या डाक सप्ताहामध्ये 6 ऑक्टोबर या दिवशी टेक्नॉलॉजी डे सेलिब्रेट करण्यात आला. हा डे सेलिब्रेट करण्यापाठीमागे पोस्टामध्ये जी नवीन टेक्नॉलॉजी वापरण्यात येत आहे आणि त्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करून पोस्टाच्या विविध योजना लोकांपर्यंत कशा जलद पोहोचवण्यात येतात हा सांगण्याचा त्याच्या पाठीमागे उद्देश होता. यावर्षी डाक विभागाने APT 2.0 म्हणजे ॲडव्हान्स पोस्टल टेक्नॉलॉजी 2.0 या सॉफ्टवेअरचा अंगीकार केलेला आहे आणि हे तंत्रज्ञान पूर्णपणे देशी विकसित करण्यात आलेले आहे आणि हे करण्यापाठीमागे आपण स्वयं आत्मनिर्भरतेकडे कशी वाटचाल करत आहोत याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. ही तंत्रज्ञान प्रणाली वापरून आपण पोस्टाचे डाक जलद वितरित करणार आहोत. तसेच जे डाक रजिस्टर करून पुढे पाठवायचे आहे ते सुद्धा जलद होणार आहे. तसेच 7 ऑक्टोबर या दिवशी फायनान्शियल इन्क्लुजन डे, म्हणजे ज्या ठिकाणी बँकिंग किंवा पोस्टल सुविधा ज्या भागात पोहोचलेल्या नाही आहेत त्या भागामध्ये पोस्टल नेटवर्क पोहोचवण्यासाठी हा दिवस सेलिब्रेट करण्यात आला. त्यानंतर फिलॅटेली डे किंवा सिटीजन सेंट्रिक डे हा 8 ऑक्टोबर या दिवशी साजरा करण्यात आला. या दिवशी विभागातील विविध गावामध्ये आधार मेळाव्यांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आधार चे मेळावे गावोगावी आयोजित करून आधार सेवा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा डाक विभागाचा हा एक प्रयत्न आहे. 9 ऑक्टोबर या दिवशी इंटरनॅशनल पोस्टल डे सेलिब्रेट करण्यात आला, आंतरराष्ट्रीय डाक दिवस. या दिवशी विविध योजनांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. एक झाड माँ के नाम योजनासुद्धा या दिवशी राबवण्यात आली. या दिवशी विभागातील विविध डाकघरामध्ये वृक्षारोपण करण्यात आलं आणि आज 10 ऑक्टोबर या दिवशी ग्राहक दिन आहे. या दिवशी आम्ही ग्राहकांच्या काही तक्रारी असतील तर त्याचंसुद्धा आम्ही निवारण करणार आहोत आणि विविध योजनांची माहिती पत्रकारांना देऊन पत्रकार परिषदेचं आयोजन करून पोस्टाच्या विविध योजना जनतेपर्यंत तसेच नागरिकापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. तसेच आज 10 October 2025 world mental health day आज आहे. या दिवशी एका परिसंवादाचं आयोजन बारामती डाक विभागानं संध्याकाळी केलेलं आहे. त्याचासुद्धा नागरिकांना आणि विभागातील कर्मचाऱ्यांना लाभ होणार आहे. मला प्रामुख्याने सांगावं वाटतं की बारामती डाक विभागामध्ये आम्ही बारामती डाक विभागातील नागरिकांच्या तक्रारींचं संपूर्णपणे निवारण होईल हा प्रयत्न करत आहोत. डाक विभागाच्या विविध सेवा जनतेमार्फत कशा प्रत्येक घरोघरी पोहोचल्या जातील याची आम्ही काळजी घेत आहोत. पासपोर्ट, आधार, सुकन्या समृद्धी योजना, PPF, विविध योजनांचं लोकांपर्यंत आम्ही त्या योजना पोहोचवण्याचं काम करत आहोत. धन्यवाद.
परिसरातील विश्वसनीय व ताज्या घडामोडींसाठी बारामती टाइम्सचे यूट्यूब चॅनेल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.